मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जूनपर्यंत कर्जमाफी होईल असे सांगितले. जूनपर्यंत कर्जमाफी झाली नाही तर आंदोलन संपणार नाही. माझा प्राण गेला तरी चालेल. आता मात्र भाजपा कार्यकर्ते मुख्यमंत्र्यांसोबत एकजूट झाल्याबाबत घाणेरडा आरोप करीत आहेत. सर्व शेतकरी जनता माझ्यासोबत आहे असे बच्चूभाऊ कडू म्हणाले. महात्मा फुले, छत्रपती शिवाजी महाराज तीन वेळा कर्जमाफी झाली पण करोडो रुपये देऊन घेणे बाकी आहे असेही माजी आमदार बच्चूभाऊ कडू अमरावती जिल्हा सहकारी बँक अध्यक्ष दिनांक दोन अकरा दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या पत्रकार परिषदमध्ये म्हणाले. यावेळी जिल्हा परिषद सदस्य बँक उपाध्यक्ष श्री ढेपे साहेब यांनी थकीत कर्जमाफीची सविस्तर माहिती देऊन सर्वांचे आभार मानले.
नेहमी आम्ही पाहतो का बरेच वेळा भ्रमात जाऊन, गैरसमजमध्ये जाऊन बरेच आंदोलन जनतेमुळे सुद्धा थांबतं. आणि भारतीय जनता पार्टीचा हा कार्यक्रम केला त्यांनी व्यवस्थित, बच्चू कडूला बदनाम केला, या नेत्यांना बदनाम केला आमच्या, काय व्यवस्थित त्यांचं आंदोलन कमी होईल, ते ताकद कमी होईल. हे एकत्रित झालेली ताकद कमी करायची आहे ना, हे तर साधं सुद्धा उदाहरण आहे. त्यांची ताकद वाढली शेतकऱ्याची तर त्यांना झोप येणार नाही. प्रत्येक मुद्द्यावर संघर्ष होईल, प्रत्येक मागणीवर संघर्ष होईल. आता बदनाम करून सोडलं म्हणजे विषय संपला.
हो, मुख्यमंत्र्यांच्या नागपुरात तुम्ही छत्तीस घंटे चक्काजाम केला, त्यामुळे.
गाव माझा न्यूजकरिता महादेव नवघरे, अमरावती.